तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज तुम्ही पाहू शकता आपल्या इथे रवी दादा आलेले आहे. जय श्रीराम दादा. इकडे छोटे आहे आणि मी आता आपण जाणार आहे थोडंसं तिकडे Jangal Safari तिकडे पोपटखेडच्या इकडे. तुम्हाला सांगतो आपण कुठे कुठे जाणार आहे. व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आता तुम्ही म्हणसाल इकडे काय आले, तर दोन हजार सव्वीस मध्ये नरनाळा महोत्सव आहे, तर या ठिकाणी आपल्याला थोडा शूट काढायचा आहे, तर व्लॉग तुम्ही पूर्ण पहा. पहा मंडळी, आपण दोन वर्षानंतर आलो इकडे. या ठिकाणी गेटही नवीन झालेलं आहे. पण तर किल्लाचा डोला. मंडळी, आता आपण चाललो नरनाळा जंगल सफारीले, तर तुम्ही ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करा. आता तुम्हाला दाखवतो इकडे आपल्याला काय काय पाहायला भेटते, काय काय नाही. तर पहा मंडळी, या ठिकाणी राहायची सुद्धा व्यवस्था केलेली आहे बढियापैकी अशी मस्त. इकडे आपल्याला रूम सुद्धा भेटतात. मंडळी, आपल्या इकडचं लोकेशन तर पाहायला झालेलं आहे. आता आपल्याला लागते जंगल सफारीसाठी. तिकडे narnala killa दाखवतो तुम्हाला. ते एक एक करून सगळं आपण एक्सप्लोर करू. चला मंडळी. तर मंडळी, आपण सध्या जंगल सफारीसाठी निघालेला, म्हणजे नरनाळा सफारी म्हणतात त्याला. तर पहा मंडळी, हा आठ किलोमीटरचा प्रवास आहे म्हणते आपल्याला नरनाळ्यापासून हा किल्ल्यापर्यंत पोहोचलो. तर दीड किलोमीटरचा प्रवास जो आहे तो थोडासा खरबड आहे. बाकीचा पूर्ण प्रवास जो आहे तुम्ही पाहू शकता, पूर्ण असा डांबर रोड आहे बढियापैकी. तर मंडळी, या ठिकाणी पाहू शकता आपल्याला हा मेहंदी दरवाजा दिसलेला आहे. भाऊ, याचा विशेष काय आहे थोडंसं सांगा मंडळीला.
पहिले घोडे हाती होत होते की नाही, त्या त्यावेळीचे हे र- रस्ते वगैरे इथं.
हो, इथून निघत डायरेक्ट घोडे होती
हा, घोडे हाती इथून निघायचे. आणि याच्या खालून मग अजून एक दरवाजा आहे, शानूर दरवाजा म्हणून.
असं.
आणि याच्या समोर ते महाकाली दार आहे समोर.
महाकाली द्वार, तिकडे मंदिर आहे का मग?
थांबावं लागते हा इथं.
एक मिनिट थांबून जा.
चालते ना, थांबून जाऊ ना इथं. तर मंडळी, आपण सध्या पहिल्या स्पॉटवर पोहोचलेला म्हणजेच महाकाली दरवाजा.
हे म्हणजे पहिले राजा महाराजाच्या वेळीचे ते दरवाजे होते.
हो
म्हणजे ज्या ज्याच्या कारणून म्हणजे इथून म्हणजे त्यांचे ते एंट्री वगैरे होत होत होतं.
हो
आणि इथं म्हणजे देवीची पण इथं म्हणजे हे आहे तिथं, हे स्थापन आहे तिथं, म्हणून याला आपण मग- हा स्थापन आहे इथं.
हो हो
आणि इथं म्हणजे या या दरवाजे म्हणजे नक्षी दरवाजा, कारण याचे जे डिझाईन वगैरे आहे ना, म्हणजे या दरवाजे असे बनवलेले आहे कारण त्यावेळी कसे असे होते, घोडे हा हा हाती होतं तो म्हणजे जे शत्रूंना म्हणजे दरवाजा वगैरे दिसत नाही होतं पहिले, म्हणजे अटक करायसाठी त्यांना म्हणजे पहिले खूप हे होत होतं
नक्षी दरवाजा. हो हो हो
हा हा.
कठीण, म्हणजे त्या असे हे मार लागतील ना.
आलं लक्षात. रायगडले असंच तुम्ही रायगडचं केला का नाही?
आणि
सेम असंच आहे.
हे दरवाजेची आहे ना. आणि म्हणजे त्या काळात जे कसे म्हणजे आपण जे आता आपण तिथून शानूरून आले तर आपल्याला तिथे तिथं कशी एंट्री पास वगैरे घ्यायला लागेल. म्हणजे त्या काळात हे त्या लोकांची बसच होतं, म्हणजे कर वगैरे वसूलसाठी ते बसच होती तिथं.
याच्यावर आहे की नाही ते मारताना एक काढू.
हो
मेनी दरवाजा, त्याच्या खाली शा शानूर दरवाजा म्हणून.
हा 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 हा.
हा हा हा
म्हणजे तिकडे पाहिल्यासारखं काही नाही म्हणजे थोडंसं तिकडेच आपण सुरुवातलेच पाहिलं आपण.
आता आबा ते कुठे घेतो म्हटलं ते मारा हे करायला चांगली आहे ते हे.
दिसते तिथं तेच चांगली जागा खालची. हो हो हो.
इकडे.
अरे.
चला वर चला आपण वरत.
हे इथं आहे एक मस्त दादा. तर इकडे जे आहे आपल्याला असं पूर्ण खालचा नजारा पाहायला भेटते म्हणतात. वा, किती एकरात आहे पूर्ण?
तीनशे ब्याण्णव हेक्टरची किल्ला आहे.
हा.
आणि याच्यामध्ये अशी किल्ला म्हणजे तीन भागात आहे. पहिलं जाफराबाद, दुसरं नरनाळा आणि तिसरा तेलियागड. तर आपल्याला हे दोन भागामध्ये फिरता येत नाही, जाफराबाद आणि तेलियागड दोन भागामध्ये फिरता येत नाही, फक्त आपल्याला नरनाळा किल्ल्यामध्येच फिरता येते. आणि या किल्ल्यामध्ये असे लहान मोठे बावीस दरवाजे, बावीस पैकी पाच दरवाजे असे मोठे दरवाजे आहेत. शानूर, मेहंदी आणि महाकाली, akot दरवाजा आणि एक ते दिल्ली दरवाजा म्हणून असे पाच दरवाजे मोठे. आणि लहान मोठे याच्यामध्ये बावन्न तळे आहे. बावन्न पैकी पाच तलामध्ये बारा महिना पाणी असते.
भाऊ डिप्स मारू राहिले बढिया बाई. त्या काळापासून तसंच आहे की हे खालचं असं रिनोव्हेशन केलेलं आहे.
हे बनवलेलं आहे सर. आता याच्यामध्ये कसे आहे ते गूळ, उडीद डाळ, बेळफळ आणि चुना आणि ईट असे हे मिक्स करून बनवलेलं.
हा.
हे आताचे पा हे, हे बांधकाम आणि पहिल्याचे बांधकाम लय फरक आहे याच्यात.
हो, फरक आहे, लय फरक आहे, लय फरक आहे. चला, महाकाली द्वार तर आपण या ठिकाणी एक्सप्लोअर केलेला आहे. दुसरा स्टॉप कोणता आहे आपला?
दुसरा तिकडे शक्कर तलावजवळ.
शक्कर तलाव पाहू आपण. चला आता. तर पहा मंडळी, या ठिकाणी जुना माठ सुद्धा आपल्याला पाहायला भेटलेला आहे. शाळेचे राजन. चला मंडळी, पुढचा द्वार पाहू आपण कोणता आहे तर. चला.
हे एवढंच आहे समजा हे.
हा एवढाच आहे सर.
चला.
हाती वगैरे बांधायचे होते पहिले इथं.
गजशाळा म्हणतात त्याला, गजशाळा.
हम्म गजशाळा हत्ती बांधत होते त्या काळात.
या ठिकाणी हत्ती बांधत होते त्या काळात. राहणीमान आहे. इकडे आपल्याला मस्जिद पाहायला भेटते, इकडे दर्गा पाहायला भेटते.
त्यामध्ये राजा महाराजा लोक सभा बसत होते इथं.
हो हो
असं.
आणि हे जे तुम्हाला दिसत आहे
हा इथं
हो,
हे मंडपासाठी होतं. ते जे इस्लाम वगैरे दिसलं
आणि उभे करायचे असे याच्यात मंडप. बापरे, हे काय?
कारंजा
हो ना, तुषार
तुषार असे पाण्याचे फवारणी नाही
हो ना ते.
फाउंटेन.
हा होल्डेड. आणि हे पहिले पूर्ण हे होतं, पहिले ओपन होतं.
हो ना, हो ना, ओपन.
ज्यावेळी आपली इथं अंग्रेजनं राज केलं त्यावेळी बांधलेलं आहे. ते इटाचे बांधकाम आहे. पहिले म्हणजे इटाचे बांधकाम ना होतं ना,
नाही,
ज्यावेळी अंग्रेज आले त्यावेळी हे बनवलेलं आहे ते इटाचे वगैरे आणि हे दिवाण वगैरे. नाही तर हे पूर्ण पहिले अशी ओपन होतं,
चला बरं याच्या अंदर. इकडे लोक राहत समजा.
राहत होतं पहिले.
हे असं बांधकाम केलेलं आहे. होऊ शकतं काही काही इटाईचं आहे, काही काही एकदम बढिया. सांग बरं. हो, हे काही इटाईचं बांधकाम आहे काही काही.
इटाचे बांधकाम आहे सर हे. हे पहिले पूर्ण ओपन प्लेस होतं ना इथून. आता हे सध्या बांधकाम केलेलं आहे त्यांनी. दरवाजा वगैरे होतं याच्यात, ते पूर्ण काढलेलं आहे. अंग्रेज आले होते ना, हे सांबर डिअरची पण ते पावाची हे ठसे वगैरे, जे सांबर डिअर असते की नाही,
काय?
हा ते याचे ठसे.
हम्म हरिण हरिण कुळातली सर्वात मोठी प्रजाती म्हणतो आपण सांबर.
हो. हा हो.
अंबर महल म्हणजेच दरबार हॉल आहे या ठिकाणी. इकडे कॅमेरा सुद्धा आहे, सौर ऊर्जेवर चालू आहे.
इकडे असं आपल्याला इकडे पाहायला भेटते. हा फोटो वाटतं कायचा तरी.
हे शक्कर तलाव इथं असे पाच तलाव आहे. पाच तलावामध्ये बारा महिने पाणी असते. कुत्रे चालवले जे लोक असतात त्यांनी इथं म्हणजे आणून इथं आ- आंघोळ वगैरे करायची आणि इथं पूजापाठ करून खाली जायचं.
हा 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 हा.
तसं याचं नाव कसं पडलं असेल शक्कर तलाव?
ते आधीपासूनच नाही इथं शक्कर तलाव.
पाणी गोड असेल काय शक्कर?
गोळ आहे काय तिथं, ते आपली प्रोटेक्शन कॅम्प तिथं डिपार्टमेंटचे लोक वगैरे राहत असतात.
हो हो त्या- नाही आपल्याला बाहेरूनच दाखवणार, बाकी काही नाही.
बाहेरून आपण पाहू पाहू शकतो. हे जे तलावाची ओव्हरफ्लो आहे, भरल्यानंतर पाणी हा मेल मेल सांबर हे इथं असे पाणवठ्यामध्ये जे आपण जे हे पाहिलं आपण ते तलाव, ते तलावाचे पाणी येतं इथं.
हा, ओव्हरफ्लो म्हणजे भ- तलाव भरल्यावर ते समजा इथून हे होणार.
असं असं असं.
म्हणजे इथं मशीन नाही, काहीच नाही, वर ओव्हरफ्लोवर सोडताना पाणी येत असतं.
हम्म, हम्म, हम्म.
ते तिथं सांबार डीर उभं तिथं आपले हा आवाज आ-
तर हा सध्या जो पॉईंट आहे हा आहे गुल्लर घाट म्हणून याला ओळखला जाते. ते इथून ते तिकडे धारगळ आहे म्हणतात, तिथून जे आपले पाणी घेऊन पोरं येतात ते इकडून येत असतात म्हणते लोक जे येत असतात. सांगा मंडळीले.
ते शादुला टेकडे म्हणून सांगून द्यायचं.
हो
इथून पाच किलोमीटर धारगड मंदिर इथून.
हो काय?
हा म्हणजे तीन तीन किलोमीटर तर हेच येतं आणि त्या त्या शादुलबाद तिकडून मग दोन अडीच किलोमीटर ते दहा धारगड मंदिर येतं. म्हणजे कावड यात्रा जे लो लोक असतात धारगड मंदिरवर येऊन मग शादुलबावर येतं, शादुलबावर मग काही किल्ल्यावर येतं आणि इथं एक मारुतीचे मंदिर आहे.
हम्म, हम्म,
इथं म्हणजे भंडार वगैरे असतं, इथं भंडार वगैरे जेवण करून मग खाली शानूल उतरतो.
हम्म.
पण कसे आमच्या अकोटला जे बजरंग दलवाले त्यांना त्यांना थोडीफार हे याच्यावर ला- लक्ष.
हो हम्म, बरोबर आहे.
नांगावर
अरे ओरिजिनल आहे ना, हाल तू असं कुठला जाईल उभा.
पहा मंडळी, हे आहे ते तोफ.
चला
थंडी गरम नाही होत कधीच उन्हात.
नाही नाही गरम नाही होत,
हो काय?
तो असा करताना तो उडी
ते थंड असतं.
हो.
हे करताना.
कधीच गरम नाही होते तो.
तर हेच आहे का ते आमच्या अकोटात पटना पळ- पळते म्हणतात ते?
हा हा हे सर
चलो,
तहसीलवर पकडलं होतं गोळा त्याचे.
आपल्या अकोटची जी तहसील आहे मंडळी, त्याच्यावर तो गोळा पडला होता म्हणतात आणि तो पळणं तो हा आहे म्हणतात तो.
अरे तू इधर भी नहीं घूमने का था बोलते, नहीं तोप देख के जाने का था बोलते, लेकिन तुमने डाल दी म्हणून चलो.
हाच आहे तो विषय. अंदर कसा आहे, अष्टधातूचा तोफ आहे. असं आहे मग मंडळी, मस्त वाटू इकडे.
किल्ल्यावर
नाही हो ना,
दो आहे की?
हा, दो दो दो.
तर पहा मंडळी, आपलं जे महसूलचं आपण काम घेतलेलं आहे त्यातलं इकडे काही आपण शूट काढलेलं आहे, काही काढायचा राहिला. दादा आपल्याला एक एक दाखवत आहेत आपल्याला काय काय पाहायचं आहे, काय काय नाही पाहायचं आहे. तर मंडळी पहा, आपल्याला असं वाटत नाही दूर दूरपर्यंत की आपल्या अकोटा तिकडे नरनाळ्याच्या इकडे एवढं बरंच की आपल्याला पाहायला भेटते मेळघाटच्या इकडे. आपण सगळेजण भेटणारच आता नरनाळा महोत्सव तुम्हाला सांगितलंच मी, येणारे आता तीस एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारीला.